हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण खावण? तर भावा बहिणींनं काय केलं तर जेवायला आपल्याला कमेंटमध्ये सांगा बरं का. तर मी काय केलं भावा बहिणींनो, बाजरीच्या भाकरी केल्या, बाजरीच्या भाकरी आणि ह्याची बाजरीच्या भाकरी आणि करडीची भाजी केली बघा. लय दिवसात नव जसं भावा बहिणीनं ते करोना आलता आणि ते मोठं लॉकडाऊन नव्हतं पडलं, सगळा बाजार बंद, सगळं बंद. तर भावा बहिणीनं इतक्या दिवसात ना का काल बाजारला मी गेले आणि नव्हती जात बरं का मी भावा बहिणीनं. लय आबाळानं आबाळ आलतं आणि वारं पण सुटलं होतं. तर आवीला म्हणलं मी नाही बाबा येणार रे बाजारला, मला मस्त खरं नेतोय पण आपल्याला भीती वाटते ती वाऱ्यात, ह्या वारं हे सुटल्या मी नाही येणार. तर मला म्हणला मग तू नाही येत तर मी बाजार आणला की म्हणला रागावते, असलंच आणलं तसलंच आणलं. आणि मग म्हणला तू आली तर बाजार आणायचा नाही तर राहू दे. काय करायचं भावा बहिणीनं, तशीच गेली जबरदस्तीनं बसून गाडी. मग त्याच्यात काय पण बाया नुसतं धडा धडा काळीज माझं, नीट नेतोय का नाही, नीट नेतोय का नाही, ते एक मोठं ब्या, वाऱ्याचं एक मोठं ब्या. पण नेलं भावा बहिणीनं त्याने चांगलं पद्धतशीर नेलं बाया, पद्धतशीर आणलं. पण ब्या असतं व जीवाला, मरणाचं ब्या वाटतं बाया मला. आता भीतीच कुठनं निर्माण झाली काय माहीत भावा बहिणीनं मला. अहो सुल्लू गोष्टीला बी भ्याच वाटतंय मला, काय हो करावं आता, काय करावं काय नाहीच होतं. आणि असं एकटीनं तर कुठं रानावानात जायचं म्हणलं तरी भावा बहिणीनं असं आपल्या आपल्याला भ्या वाटतं, मला लय भ्या वाटतं आणि असं वाटतं की माणसाचा आदर करावा. आणि कामाला ह्याला आपण मागं हे राहिलो, सगळ्या बाया पुढं हे गेल्या तरी भावा बहिणीनं माझं कसं असतं, मागं बघायचं पुढं बघायचं, इकडं बघायचं तिकडं बघायचं, आणि काळजाची तर धडकी चालूच. अहो भीतीच वाटते मला, काल पुन्हा ठाव पहिलं नव्हतं अहो भावा बहिणीनं भ्या वाटत, काय नव्हतं वाटत. मी एकटी जायची पुण्याला ह्याला, कुठं पण असं बारामतीला हे मावशांकड ह्यांच्याकड यायचं म्हणलं तरी मी एकटी यायची. पण भावा बहिणीनं आता मला लिमगावला म्हणलं तरी भीती वाटते एकटीला जायची, काय झालंय काय कळाना बाबा. तर कसं आहे ते 2001 पासून मला जे आजार लागला भावा बहिणीनं, मला एका एक झटका जे आला आणि तिथनं जे मला भीती निर्माण झाली तेव्हा का असं मला कुठंच जावं वाटत नाही, भ्याच वाटतं. आणि काय बी मनात येत अहो भावा बहिणीनं माझ्या, पण मन लय वाईट असतं व.
हे म्हणतात ना वादी चितत ना एवढं मन चित्त काय बी माझ्या मनात येतं आणि भीतीच वाटते बघा, असं होतंय भावा बहिणी. आणि कशाचं काय. आणि मग आवे म्हणला लईच तू भीती बाबा, आणि असं भिवून तुझं कसं व्हायचं? तर म्हणलं "ए बाबा मला भीती वाटते, मग कसं व्हायचंय तसं होऊ दे माझं. काय म्हणलं मी बळबिळणे करते होय. हं? का भीतीचं काय झालंय नाही. दमून रमून झोपली होती आपली येऊन, तर मुंग्यांनी तोडू तोडू घेतलं मरणाच्या मुंग्या भावा बहिणीनो. काय मुंग्या नुसत्या अशाच लोटून लावल्या की अशाच होत्यात मरणाच्या तांबड्या मुंग्या. आणि मला चाव चाव घेतलं जी भावा बहिणीनं चुरगाळल्या त्यांना. तर होय भावा बहिणींनो, आपण सगळ्याला हे केलं, असं मारलं, काय झालं तरी त्याला रक्त निघतं, पण मुंगीला रक्त का निघत नाही कुणास ठाऊक. मी 2-3 मुंग्या चुरगाळल्या मला चावल्या ती, तर त्यांना रक्तच निघालं नाही का कुणास ठावा. मी म्हणलं बाई असं किडूक मारलं हे केलं, काय झालं तर त्याला रक्त निघतं, मुंग्यांना रक्त कसं काय नाही भावा बहिणींना. तेव्हा का ते एक मी मनालाच माझ्या बोलत होते. तर म्हणलं मी 2-3 मला चावल्या म्हणून मी चुरगाळल्या त्यांना अशा पायावरच. तर म्हणलं यांना रक्त कसं निघाना, आपण मच्छर मारलं हे मारलं तर त्याला लगेच रक्त निघतं. असं आहे भावा बहिणींना. आणि ते एक बघा मनालाच बसले मी हसत बाया, काय भानगड आहे या मुंग्यांची म्हणून. आता म्हणलं जेवावं आपलं, तर ह्यो आला जेवून, कुठं लगीन होतं तिकडं आला जेवून. आता घरी बी जेवला. आता आईची केली का काळजी भावा बहिणीनं ह्याने. आणि मी बसले म्हणलं बाया ह्यो जेवलाच नसेल हे, तर भावा बहिणीनं ते सकाळी बी जेवला वाटतं, आणि आता बी आला लागला जेवून. आता चला म्हणलं मग आपलं जेवावं, खावावं आणि पोटाला तुकडा, प्यावं पाणी, करावं आराम असं म्हणलं. तर भावा बहिणीनं मी काय अजून जेवले नाही, जेवायचंय मला आता. पर उकाडतंय मरणाचं, काय करावं. 2 फॅन लावल्यात बघा, असं बाहेर ना आलं की लय दगदग होती या. 2-2 फॅन लावलं तरी गार काय सुटाना, उलट गरम जार वाफ येते या. कसं झोपायचं आणि कसं काय करायचं, झोपच येत नाही तर गरमायनं रातून त्या गरमाई छाया. तर एखाद्या झाडाखाली मस्त हवा गार वाटत, तर बाबा बहिणीनं झाडाखाली तरी कुठं जावावं, आपल्या इथं कोणच नाही.
घरी कोणच नाही आपल्या. मग आपली बसते मी एकटीच इथं दारात झोपते. सगळं ते काय गेट बीट नाही ना पुढं आपल्या, म्हणजे गेट बीट पुढं असतं तर मग ते लावून जातं माणूस हे. पण इथं कसं आहे, लगेच वाऱ्याने काय बी येतंय, भांडे जात्यात, हे होत्यात. मग आपलं भांडं कुठं गेलं, कुठं गडबडत सडबडत तर कोणाला विचारायचं भावा बहिणीनं. म्हणून नाही असं वाटतं चार बाया जावावं बसावं करमणूक की. पण भावा बहिणीनं एवढ्या ह्याच्यात तर जसा उन्हाळा लागला तसं आपण कुठं बसाय बी जात नाही आणि कायच नाही. आपलं काम भलं ना आपण भलं. आलं की आपलं घरी बसायचं, घरची कामं असतील ते काय करायचं आणि आपलं घरीच बसायचं. नाही करामलं तरी बसायचं आपल्याला. आपले भावा बहिणीनं टीव्हीत आपली मग चालू आहे TV बघा, पण वर्ष झालं बंद आहे TV आपली. म्हणजे आपलं TV बघा असल्यावर काय कोणाची गरज पडत नाही व. आपलं काय बी माणूस करमणूक बघतं, मालिका बघतं, काय बी बघतं. तर मी मालिका बघायची व्हायची तर भावा बहिणीनं सगळंच आपलं बंद पडलं या. मग सगळं आहे, TV चालू आहे, हे आहे, पण ते ठेवायची जागा नाही कुठं. कुठं ठेवावे तिला आणि कुठं काय तीच कळाना. तेव्हा का तिला ठेवले तिकडं लावून, तर तिथं वायर पोचाना, नाही तर तिथं चालू केली असते आपली, तर तिथं बी वायर पोचाना नाही कराना. आता आवे काय म्हणतोय, फिटिंग केल्याशिवाय कुठलंच काय होणार नाही आणि काय. आता बाय फिटिंग तरी कवा करायची? फिटिंगला तरी भावा बहिणीनं थोडं पैसे लागतात का? आता काय खिडकीतनं सारं येतंय, खिडकी बसवायला लागत्याल पैसे. म्हणजे सोपी कामं कुठली आहेत का भावा बहिणीनं? चालूतच करून घेतलं असतं तर लय बरं झालं असतं असं वाटलं. चालू खिडक्या बसवून घेतल्या नाही, काहीच नाही. भावा बहिणीनं कुठलं काम राहून गेलं की ते काम होतच नाही हो. किती बी प्रयत्न केलं तरी ती होतच नाही. मसम्या म्हणलं होतं की अरे हे जर राहिलं तर हे असंच राहील कायमचंच, म्हणलं असंच राहील की आपला पैसा पाणी हे आहे तरच आपल्या खिडक्या हे चालूतच बसवून घ्या. तर नाही बाय कोणी माझं ऐकलं. आणि हा का भावा बहिणीनं आता वारं तोर आल्यावर कितीतरी पश्चाताप होतो या. हा आता रात्री मला म्हणतो त्या खिडकीला काहीतरी लाव, सारे सोरट आले ते घरात झाडांवरली सारं हे आलंय. तर आता म्हणलं काय लावत बसू मी अंधारात इथं रातचं? हां सांगा भावा बहिणीनं, पाला आणि हेन मरणाचा अहो घरात येतो ह्या बेडवर सारं पाणी आणि हेन होतंय. मग सांगा काय करायचं बरं? आणि रोज पाऊस वारा नेमका 4 वाजता 6 वाजता सुटतोय, मग तिथनं काय करा येतंय का आपल्याला?
आणि आपल्या मागं आपला उद्योग. आणि ते कसं आहे भावा बहिणीनं, पडदाही लावला असता बरं का त्या खिडकीला, तर त्या वायरी बी आहे, त्या वायरीनं पडदा बी बसाना. दोन खिळं ठोकलं असतं दुईकड आणि त्यात नाडी वाहून ते पडदा असा लावला असता, तर त्या वायरीमुळं बघा ते पडदा बी बसाना. त्या वायरी घेतल्या खिडकीतनं. आणि मग सांगा आता काय करायचं? म्हणलं असू दे, असेल तसं असं, त्याला काय मग करायचं आता. तर कसं आहे भावा बहिणींनो, काढावा म्हणलं आपला एखादा इडीव, आपलं रोज एखादा इडीव काढला तर बरं वाटतं मला, करमून जातं भावा बहिणींनो. तुम्हाला बोललं हे म्हणजे भारी वाटतं की आपलं येडेमध्ये बोलायला लागल्याच्या नंतर असं वाटतं की आपण आपल्या भावा बहिणींना बोलतोय, हे होतंय. तेवढंच 10-15 मिनटं तेवढं डोक्यातलं सगळं दूर होतं. असं वाटतं की आपण बोलतोय आपल्या भावांना बहिणींना. तर भावा बहिणींनो, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आधार द्या आपल्याला बोलण्याचा ह्याचा.